हर हर महादेवच्या जयघोषात दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेव कुणकेश्वर यात्रेला सोमवारी पहाटेपासून सुरुवात झाली. गुरुवांच्या हस्ते विधिवत पूजा झाल्यानंतर पालकमंत्री दीपक केसरकर यांनी शासकीय पूजा केल्यानंतर रात्री 2 वाजण्याच्या सुमाराला मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. कुणकेश्वरच्या दर्शनासाठी सोमवारी रात्रीपासूनच शिवभक्तांनी मोठ्या रांगा लावल्या असल्यानं अवघी कुणकेश्वर नगरी भक्तिरसात न्हावून निघाली. पहाटेपासून दुपारपर्यंतच्या सत्रात विविध मान्यवरांनी आणि हजारो शिवभक्तांनी हजेरी लावत श्रीदेव कुणकेश्वराचं मनोभावे दर्शन घेतलं. श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या महाशिवरात्री यात्रेला सोमवारी मध्यरात्रीपासून सुरुवात झाली. गुरुवांच्या हस्ते सुरुवातीला विधिवत पूजा करण्यात आली.
पाणी घाला.
समर्पयामि. कर्पूरवासिनं तोयं मन्दाकिना समाहृतमाचम्यता जगन्नाथ मया.
इकडं असं बस, एकदाच घाला.
दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानन्तरेण दोन वेळा पाणी समर्पयामि. सप्तमं शुद्धोदकस्नानं समर्पयामि.
घाला, देवाला घाला.
सप्तमं परोदेव महिम्नापरासुधिय घोरं दीक्षादानन्दपसिज्ञानक्रियाः महिम्नस्तव पाठस्य कलन्नानन्दिदर्शन्ति समरज्ञानचरणप्रियेण कंठसदनपठितन महादेवेन सुप्रणीतो भवति रुद्रमतिर्महेशः.
घोरांना गृहफलं
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
अर्पणमस्तु.
अमृताभिषेकोऽस्तु.
पाणी घाला.
शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु.
सरळ पाणी.
समर्पयामि. नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
त्यानंतर जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, प्रांताधिकारी चंद्रकांत मोहिते, तहसीलदार मारुती कांबळे, नगरसेविका स्नेहल जाधव यांनी श्रीदेव कुणकेश्वरची पूजा करत दर्शन घेतलं. राज्याचे गृहराज्यमंत्री तथा पालकमंत्री दीपक केसरकर यांनी मध्यरात्री 1 वाजता उपस्थित राहत शासकीय पूजा केली.
सरस्वती प्रणम्य सर्वकार्यार्थसिद्धये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहर तस्मै श्री गणाधिपतये नमः. सर्वेषु आरब्धकार्येषु त्रयस्य भुवनेश्वराः देवादिशन्तिन सिद्धि ब्रह्मेशान जनार्दनाः. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत्. अद्यत्यादि अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.
घेऊन घ्या.
श्री भवानी शंकर कुणकेश्वर मृत्युंजय महादेवताभ्यो नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि.
समर्पयामि.
पुन्हा पाणी घाला. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. भवानी शंकर कुणकेश्वर मृत्युंजय महादेवताभ्यो नमः. अर्घ्यांते आचमनीयं समर्पयामि. गंगा सरस्वती वापैष्णमराजलैः स्नापितं समयां देवतथा शांति गुरुशमे. भवानी शंकर कुणकेश्वर मृत्युंजय महादेवताभ्यो नमः. स्नानं समर्पयामि. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. हातावरून पाणी सोडा. स्नानकाले यथा प्राप्त पंचामृत स्नानं सपयिष्ये.
नमः पार्वती हर हर महादेव. सदा सर्वदा योग तुझा घडावा, कारणी देह माझा पडावा, कुठे नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी तळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. मोरया मी बाळ
श्रीदेव कुणकेश्वर चरणी दर महाशिवरात्रीला सकाळच्या वेळेला पालकमंत्री झाल्यापासून 5ही वर्ष मी आलेलो आहे आणि मला वाटतं की हे आता स्वप्नपूर्तीचे 5 वेळा पूजा झाल्यानंतर हे स्वप्नपूर्तीचं वर्ष आहे. खूप सिंधुदुर्गाचा विकास होत आहे आणि जी जी स्वप्न जिल्ह्यासाठी बघितलेली आहेत ती येत्या 6 महिन्यामध्ये पूर्ण होऊन दे अशी मागणी मी केलेली आहे. आणि सर्व सिंधुदुर्ग जिल्हावासींना सुख समृद्धी लाभून दे आणि लक्ष्मीची पावलं त्यांच्या घरोघर जाऊन दे. रस्ते, पाणी, वीज तर आम्ही करतच असतो, परंतु आर्थिक समृद्धी ज्यावेळेला सिंधुदुर्गातल्या प्रत्येक व्यक्तीची होईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्हा हा संपन्न होईल असं मी स्वतः समजतो. आणि ती शक्ती, आशीर्वाद देण्याची शक्ती आणि तो आशीर्वाद नेहमी श्रीदेव कुणकेश्वराचा सिंधुदुर्गवर राहिलेला आहे. आमच्या खात्याचे जे अर्थमंत्री आदरणीय आमचे सुधीर मुनगंटीवार साहेब हे शिवभक्त आहेत आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी जी ज्योतिर्लिंग महाराष्ट्रात आहेत ती सर्व त्यांनी त्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि ह्या ज्योतिर्लिंगांचं काम पूर्ण झाल्यानंतर मला खऱ्या अर्थाने वाटतं की दक्षिणेची काशी म्हणून ज्या कुणकेश्वरचं नाव घेतलं जातं त्या कुणकेश्वराचा सुद्धा तसाच विकास झाला पाहिजे. आणि मी कुणकेश्वर चरणी प्रार्थना केली की यावेळेला बजेट वाचत असताना श्रीदेव कुणकेश्वराचं नाव त्या बजेटमध्ये घेण्याचं भाग्य मला लाभून दे आणि खऱ्या अर्थाने दक्षिणेची काशी म्हणून त्याचा योग्य विकास करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची शक्ती श्रीदेव कुणकेश्वराने देऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना केली. आणि खऱ्या अर्थाने मला एवढंच सांगायचं आहे की इथले जे ट्रस्टी आहेत खूप चांगली सेवा ही या मंदिराची करतात आणि अशीच सेवा त्यांच्या हातून घडत राहो आणि हे एक पुण्याचं काम आहे. इथं आलेला प्रत्येक भाविक अतिशय संतुष्ट होऊन इथून जातो. अशा तऱ्हेची भक्ती ही फार क्वचित ठिकाणी आढळते आणि सर्व भक्त हे लांबून लांबून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून कुणकेश्वरला येत असतात. त्यांचं सर्वांचं मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हार्दिक स्वागत करतो आणि त्या सर्वांना सुद्धा श्रीदेव कुणकेश्वराच्या आशीर्वादाने खूप चांगली त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो आणि सुख समृद्धी संपूर्ण त्यांना आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांना आणि संपूर्ण महाराष्ट्राला लाभो अशी मी कुणकेश्वर देवाचरणी प्रार्थना.
सोमवारी पहाटेपासून दुपारच्या सत्रात खासदार विनायक राऊत, भाजपा नेते अतुल रावराणे, राजन तेली, उद्योजक प्रकाश गायकवाड आदी मान्यवरांनी भेट देत श्रीदेव कुणकेश्वरचं दर्शन घेतलं.
महाशिवरात्रीच्या निमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर हे प्रसिद्ध जे देवस्थान आहे त्याची महायात्रा या ठिकाणी भरलेली आहे. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात आणि दरवर्षी ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने कुणकेश्वराचं दर्शन घेणं, त्याच्या कृपाआशीर्वाद प्राप्त करणं आणि त्याच्यासमोर ह्या गाराणं घालून ह्या माझ्या मतदारसंघातील मतदारांचा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्हाला शक्ती दे, चांगली बुद्धी दे आणि आमच्या हातून मतदारसंघाची सेवा घडवून आण, अशा पद्धतीची मी मागणी केलेली आहे. आज कुणकेश्वराच्या कृपेने ह्या कोकणावर येणारा जो विध्वंसकारी प्रकल्प होता रिफायनरीचा, जो गिरी, रामेश्वर आणि राजापूर या सर्व परिसरातला, तर तो विध्वंसक प्रकल्प दूर करण्याचं काम, कायमस्वरूपी दूर करण्याचं काम कुणकेश्वराच्या कृपेने माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेलं आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी भगवंताचे आभार मानलेले आहेत की अशीच शक्ती दे आणि ह्या संपूर्ण परिसराचा विकास करत असताना चांगले प्रकल्प इथे येऊ दे, असे विध्वंसकारी प्रकल्प नको. या ठिकाणी येणाऱ्या भक्तांच्या सोयीसाठी ज्या ज्या सोयी सवलती उभारायच्या आहेत त्याच्यासाठी पालकमंत्री महोदयांनी सुद्धा भरीव तरतूद केलेली आहे. मी सुद्धा माझ्या परीने सुद्धा जे करता येते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी भगवंताने यश द्यावं.
महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. या मंडळाचे विश्वस्त किशोरजी पेडणेकर उपाध्यक्ष आणि सर्व मंडळींनी अतिशय <clears throat> चांगल्या प्रकारे उपाययोजना केलेली आहे. लाखो भक्त येणार आहेत. महादेवाच्या चरणी मी एवढी प्रार्थना करेन की या सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण कर, त्यांना सर्वांना चांगलं आयुरारोग्य दे, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण करून त्यांना सुखी आणि समाधानी ठेव. या सिंधुदुर्गाच्या, या कोकणाच्या विकासासाठी मी असेल, आत्ताच पालकमंत्री आपले येऊन गेले, या सर्वांना या भागाच्या विकासासाठी चांगली बुद्धी दे, चांगली शक्ती दे आणि चांगली ताकद दे, जेणेकरून या कोकणाचा चांगल्या प्रकारे आमच्या हातून विकास होऊ दे, या भागात सत्कर्म होऊ दे आणि या सर्व जनतेला अडीअडचणी असतील, त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या आम्हाला पूर्ण करायची हिंमत दे आणि ताकद दे. तसेच आत्ताच कुणकेश्वराच्या नेहमी जवळजवळ गेली 10 वर्षापासून मी इथे येतो, काही ना काही नेहमी आम्ही करत असतो कार्यक्रम. यावेळेला या मंडळाने माझ्याकडे त्यांची एक इच्छा व्यक्त केली, त्यांना आपण 30 kVAचा किर्लोस्करचा जनरेटर आपण त्यांना देतोय, जेणेकरून या देवस्थानला विजेचा किंवा जे आपल्या इकडे जे नेहमी वीज कपात होते किंवा लाईटचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी कायमस्वरूपी एक जनरेटर असावा म्हणून यांनी जी व्यक्त केली ती आपण करतोय. महादेवाने आम्हाला ताकद दिली, ती लवकरात लवकर त्यांना सुपूर्द करतोय.
दर्शन घेतलं, भगवान शंकरांचं दर्शन घेतलं आणि मन प्रसन्न झालं. सहकुटुंब त्या ठिकाणी घेतलं. मला आणखीन एका गोष्टीचा आनंद आहे. आजच्या या महाशिवरात्रीला या देवस्थानाला महाराष्ट्र सरकारने ब वर्ग दर्जा दिलेला आहे. त्यामुळे या नुसता दर्जाच दिला नाही, तर या दर्जाबरोबर माझ्या महाराष्ट्र सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने 1.5 कोटी रुपयाचा निधीसुद्धा ताबडतोब दिलेला आहे. त्यामुळे आजच्या महाशिवरात्रीमध्ये मी खूप खुश आहे की आम्ही जे या परमेश्वरासाठी जे काही करणे शक्य होतं ते केलं आणि मला विश्वास आहे यापुढे कुणकेश्वर देवस्थान हे कोकणातील एक फार मोठं देवस्थान म्हणून समजलं जाईल आणि याच्यासाठी माझं सरकार लागेल तेवढा निधी यापुढे देईल आणि ते देण्याची बुद्धी माझ्या कुणकेश्वराने माझ्या सरकारला आणि आमच्या कार्यकर्त्यांना द्यावी, आणण्याची बुद्धी द्यावी. एवढं सांगतो. सर्वे अपि सुखिन संतु, सर्वे संतु निरामया. हा देव, हा परमेश्वर भगवान शंकर महाराज आपल्या कोकणातील सगळ्या जनतेला चांगली बुद्धी देवो, चांगले आरोग्य देवो आणि प्रामुख्याने राजकारण्यांना चांगली बुद्धी देवो की पाठीवर मारा पण पोटावर मारू नका, रोजगाराच्या अडथळ्यामध्ये रोजगारामध्ये अडथळा आणू नका. गरिबाच्या घरात 2 वेळची भाकरी मिळेल, त्याच्या पोटात 2 वेळचं अन्न मिळेल. मला वाटते राजकारण्यांना सद्बुद्धी द्या आणि त्याच्यासाठीच प्रयत्न करा. एवढे परमेश्वराकडे प्रार्थना केली. माझ्या सगळ्या जनतेचं कल्याण होऊ देत एवढं मागणं त्या ठिकाणी मागितलं.
दुपारपर्यंतच कुणकेश्वर यात्रोत्सवानं गर्दीचा उच्चांक गाठल्यानं भाविकांनी जवळपास 3 ते 4 तास रांगेत उभं राहून श्रीदेव कुणकेश्वरचं दर्शन घेतलं. मोठ्या प्रमाणात शिवभक्तांनी गर्दी केल्यानं मुखदर्शन सुरू करण्यात आलं होतं. श्रीदेव कुणकेश्वरच्या दर्शनानंतर भाविकांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा आनंद कुणकेश्वर भेटीतच समाधान दाखवून देत होता. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.